हिंगोलीच्या अहिल्यादेवी होळकर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ सरिता पतंगे यांना सोलापूर येथे अमेरिकेचामेस्किकोच्या तोलसा विद्यापीठाचा डॉ.बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथीनिमित्त गौरव सत्कार सोहळ्यात सौ सरिता पतंगे यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले, सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष, तहसीलदार, गटशिक्षणाधिकारी, पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी राखोंडे, संस्थेचे उपाध्यक्ष मुनीर पटेल, इंदिरा गांधी कन्या विद्यालयाचे अध्यक्ष व पंचक्रोशीतील नागरिक, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. मी सरिता शिवाजीराव पतंगे. नुकताच 17 ऑगस्टला सोलापूर इथे तोलसा मेक्सिको युनिव्हर्सिटी द्वारे संचलित असा एक पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार मला मिळालेला आहे. त्याबद्दल मला खूप खूप मनापासून आनंद झाला, कारण मराठवाड्यामध्ये एकमेव मला हा पुरस्कार मिळालेला आहे. पूर्ण देशामध्ये 22 जणांना हा पुरस्कार मिळाला आहे. तर एक कोऑर्डिनेटर मेक्सिको आणि युनिव्हर्सिटी आणि आपल्या भारत देशामधले हे जे तळागाळातले जे लोक असतात, ज्यांचं जे कार्य असते ते कार्य प्रक्षेपित करण्यासाठी, लोकांसमोर आणण्यासाठी हा पुरस्कार त्यांना दिला जातो. तर मी जवळपास आज 26 वर्ष झालं मी शिक्षकी पेशामध्ये सर्व्हिस करते आणि या पेशामध्ये जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली, मग ती लेखनकाम असेल, शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, त्या प्रत्येक वेळेस मी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन हे काम केलेलं आहे. आणि त्याचीच एक नोंद म्हणून या दखल या ठिकाणी केली. मी अप्रोल केलं होतं आणि माझं सिलेक्शन झालं. आणि ह्या पुरस्काराचे मानकरी जे आहेत ते प्रथमतः मी माझ्या कुटुंबियांना देते आणि त्यानंतर मला जो हा प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध करून दिला ते म्हणजे बाराशिव शिक्षण संस्थेचे सर्व संचालक मंडळ, ज्यांनी मला इथं संधी दिली आणि या प्लॅटफॉर्मवर मी हे सगळं माझी जे काही कल्पना आहेत त्या मी इथं मांडत गेले आणि हळूहळू त्या विकसित होत गेल्या. आणि माझ्या सर्व कर्मचारी जवळपास 50-60 जण माझ्या इथे काम करतात, तर त्या सर्व कर्मचारी, विद्यार्थी, पालक या सगळ्यांच्या मदतीने, सहकार्यानं माझ्या कल्पना इथं मांडून मी त्या पूर्ण करत असते. आणि त्याचाच एक लेखाजोखा म्हणजे हा पुरस्कार आहे. मी या सर्वांना हा पुरस्कार त्यांच्यावर अर्पण करत आहे आणि मला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल एवढ्या मोठ्या महान नेत्यांचा मला खूप अभिमान आहे.